नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मंत्रिमंडळामध्ये अर्थसंकल्प जाहीर करण्यात आलेला आहे. बारा ठळक मोठ्या घोषणा या संदर्भात काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर सार्वजनिक बांधकाम रस्ते विभागाला एकोणीस हजार नऊशे छत्तीस कोटी रुपये नियत व्यय. महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळामार्फत ॲन्युइटी योजना भाग दोन अंतर्गत सात हजार पाचशे किलोमीटर रस्त्याची कामे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा टप्पा दोनमधील सात हजार सहाशे कोटी रुपये खर्चून सात हजार किलोमीटर लांबी रस्त्याची दर्जान्नती. आता या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी काय आहे ते पाहूया. शेतीसाठी नऊ सिंचन प्रकल्पाची कामे पूर्ण करून दोन लाख चौतीस हजार हेक्टर सिंचन संस्था स्थापन करणार. बळीराजा जल संजीवनी योजनेत सेहेचाळीस प्रकल्प पूर्ण झाले असून मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आणखी सोळा प्रकल्प पूर्ण होणार. शेतकऱ्याला दिवसा वीज पुरवठा. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो योजनेअंतर्गत सात हजार मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे उद्दिष्ट. शेतकऱ्यासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप ही नवीन योजना. आठ लाख पन्नास हजार नवीन सौर कृषी पंप. राज्यात सर्व उपसा सिंचन योजनेचे येणाऱ्या दोन वर्षात सौर ऊर्जीकरण या ठिकाणी होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर या ठिकाणी दिव्यांग व्यक्तींना स्वतःचे हक्काचे घर नवीन घरकुल योजना चौतीस हजार चारशे लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. दिव्यांगासाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पुढची अपडेट आपण पाहूया. आता पुढची अपडेट आहे रोजगाराची. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमातून पंचवीस हजार उद्योग घटक, तीस टक्के महिला उद्योजक, सुमारे पन्नास हजार नवीन रोजगार, अठरा लघु वस्त्रोद्योग संकुले स्थापन करून सुमारे छत्तीस हजार रोजगार निर्मिती या ठिकाणी करणार असल्याचं अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. आता शेवटची अपडेट आहे अंगणवाडी. तर सुमारे सदोतीस हजार अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा संच. राज्यातील अंगणवाडी सेविका मदतनीसांची रिक्त पदे भरण्याची कारवाई या ठिकाणी सुरू करणार असल्याचं अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे या महत्त्वाच्या ठळक बारा घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.